नमस्कार, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. घरात पाच शुभ वस्तू ठेवा आणि आनंद समृद्धी मिळवा. तर वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार काही विशिष्ट वस्तू घरात ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, समृद्धी आणि सौख्य टिकून राहते. तसेच आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा देखील यायला लागतो. या पाच शुभ वस्तू घरात ठेवल्याने आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ होतात. त्या पाच वस्तू खाली दिल्या आहेत. ते पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर त्यातली पहिली वस्तू आहे स्त्रीयंत्र. स्त्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि हे घरात ठेवल्यास आर्थिक समृद्धी मिळते, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि अडचणी दूर होतात. याला रोज सकाळी आणि संध्याकाळी गंध, फुले आणि दीप दाखविल्यास उत्तम परिणाम मिळतात. ते कोठे ठेवावे हे पाहूया. पूजास्थळी किंवा धन ठेवल्या जाणाऱ्या जागी म्हणजेच तिजोरी किंवा अलमारीमध्ये ठेवावे. दोन. कवडी. पिवळी कवडी आणि गोमती चक्र. कवडी आणि गोमती चक्र हे देवी लक्ष्मीचे अत्यंत प्रिय असल्याने आर्थिक धैर्य मिळते. घरात अडचणी आणि वाद कमी होतात. विशेषतः गोमती चक्र धनसंपत्तीचे संरक्षण करते आणि दारिद्र्य दूर करते. ते कोठे ठेवावे? धन ठेवल्या जाणाऱ्या ठिकाणी किंवा देवघरात लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावे. तिसरी वस्तू आहे तुळशीचे झाड. तुळशी ही पवित्र आणि औषधी वनस्पती आहे जी घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. तुळशीच्या सानिध्यात राहिल्यास मानसिक शांती आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. दररोज तुळशीला पाणी घातल्याने आणि तुळशी मंत्राचा जप केल्याने वाईट शक्ती दूर राहतात. ते कोठे ठेवावे? घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. चार. शंख आणि त्याचा आवाज. शंख नादामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शांतता नांदते. वास्तुशास्त्रानुसार शंख घरात ठेवल्यास आणि दररोज त्याचा ध्वनी ऐकल्यास पितृदोष दूर होतो. घरातील वातावरण आध्यात्मिक आणि शुद्ध राहते. तर ते कोठे ठेवावे ते पाहूया. देवघरात किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवावे आणि दररोज स सकाळ संध्याकाळ फुंकावा मारावा. पाच. पॅरामिड. पॅरामिड हा ऊर्जा संतुलनासाठी आणि वास्तुदोष निवारण्यासाठी प्रभावी मानला जातो. हा धनप्राप्तीसाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी मदत करतो. मानसिक शांती आणि एकाग्रता देखील वाढवतो. तर हे कोठे ठेवावे? मुख्य दरवाजाजवळ किंवा जेथे आपण धन ठेवता त्या ठिकाणी पॅरामिड ठेवावे.
वरील पाच वस्तू घरात ठेवल्यास घरात सुख, शांती, समृद्धी, आर्थिक धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. लक्ष्मी माता आपल्यावर सदैव प्रसन्न राहते व आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व संकट दूर करते. यातील कोणतीही एक किंवा अधिक वस्तू आपल्या घरी ठेवून त्याचे फायदे अनुभवता येऊ शकतात. योग्य दिशेत आणि पद्धतीने ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे वास्तुशास्त्राच्या मार्गना मार्गदर्शनानुसार याची स्थापना आपण करावी. ही माहिती संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.